नमस्कार बालमित्रांनो, दरवर्षी आपण तुलसी विवाह साजरा करतो. पण हा तुलसी विवाह का साजरा करतो किंवा तुळस ही वनस्पती कुठून आली हे आपणाला माहीत नाही. याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. माता तुलसीचं खरं नाव होतं हे वृंदा. तिचं लग्न एका पराक्रमी असुर जलंधर याच्याशी झालं होतं. माता वृंदा ही भगवान विष्णूची परमभक्त होती आणि अत्यंत पतिव्रता स्त्री होती. पण तिचा पती जो जलंधर हा तिन्ही लोकात अत्याचार आणि दहशत पसरू लागला होता. त्यामुळे त्या ठिकाणी असणारे देवदेवता ही भयभीत झाले होते. असं म्हणतात की जलंधरचा जन्म हा भगवान शंकराच्या क्रोधाच्या अग्नीमधून झाला होता. काळानुसार जलंधर अत्यंत शक्तिशाली असुर झाला आणि त्याचं लग्न भगवान विष्णूची भक्त जी वृंदा हिच्याशी झालं. पण शक्ती वाढत गेली तसं त्याचा अहंकारही वाढला. जलंधरने देवलोकांवर विजय म्हणून सर्व देवतांना तिथून पळवून लावलं. देवतांनी जेव्हा कोणताही उपाय सापडला नाही तेव्हा ते भगवान विष्णूकडे गेले आणि आपली व्यथा सांगितली. विष्णूंनी या जलंधरला हरवायसाठी एक उपाय आहे असंच त्यांना सांगितले. आणि मग जोपर्यंत वृंदेचं पतिव्रत अटळ आहे तोपर्यंत जलंधरला कोणीही मारू शकत नाही. याच दरम्यान देवता भगवान शंकराकडे गेले. शंकराने जलंधरचे अत्याचार थांबवण्यासाठी त्याच्याशी युद्ध सुरू केलं. पण माता वृंदेच्या पूजनामुळे आणि सतीत्वाच्या शक्तीमुळे शंकराचे प्रहारही जलंधरावर निष्फळ ठरू लागले. तेव्हा भगवान विष्णूंनी एक युक्ती रचली आणि त्यांनी जलंधरचं रूप या ठिकाणी धारण केलं. रूप धारण केल्यानंतर ते वृंदेसमोर गेले आणि तिच्यासमोर उभे राहिले. तेव्हा वृंदेला असं वाटलं की आपले पती आहेत आणि मग तिने पती समजून त्यांना स्पर्श केला आणि त्याच क्षणी तिचा पतिव्रत भंग पावला. वृंदेचं पतिव्रत तुटताच जलंधराची सगळी शक्ती क्षीण झाली. युद्धात तो भगवान शंकराकडून पराभूत झाला आणि शंकराने त्रिशूलाने त्याचा वध केला. जेव्हा वृंदेला ही सत्यता समजली तेव्हा ती अत्यंत संतापली, चिडली, दुःखी झाली. तिने भगवान विष्णूंना शाप दिला की तुम्ही दगड व्हा, तुम्ही आपल्या भक्ताशी छल केला आहे. आपल्या भक्तेच्या शापाचं मान राखण्यासाठी भगवान विष्णू शालिग्राम म्हणजेच दगड रूपात प्रकट झाले. वृंदा आपल्या पतीच्या चितेत विलीन होऊन सती झाली. वृंदेच्या या चितेच्या राखेतून एक पवित्र अशी वनस्पती निर्माण झाली आणि ती वनस्पती म्हणजेच आज आपण जिला तुलसी तुळस म्हणतो ती तुळस. खरं तर भगवान विष्णूंनी या वनस्पतीला तुळशी असे नाव दिलेले आहे आणि आपल्या पापाच्या प्रायश्चित्तासाठी कार्तिक महिन्यातील शुक्ल एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंनी स्वतः तुळशीशी विवाह केला आणि म्हणूनच आपण दरवर्षी कार्तिक महिन्यामध्ये द्वादशीला तुलसी विवाह संपन्न करतो. त्या दिवसापासून आजपर्यंत दरवर्षी कार्तिक महिन्यात तुलसी विवाह उत्सव मोठ्या श्रद्धेने व भक्तिपूर्वक साजरा केला जातो.